स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या Maths Pandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घातांक या प्रकरणावर आधारित हा व्हिडिओ बनवला आहे. अति महत्त्वाचे काही एक्झाम्पल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि मला पूर्ण खात्री आहे की स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला एक्झाम्पल्स नक्कीच उपयोगी येतील. तर चला अधिक वेळ न दवडता आपण सुरुवात करूया. पहा, हे पहिलं एक्झाम्पल मी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि हे एक्झाम्पल शिकवत असतानाच तुम्हाला साईड बाय साईड मी घातांकाचे नियमही समजून सांगणार आहे. तर पहा, हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमची कन्सेप्ट क्लिअर होईल. हा व्हिडिओ ह्याच ठिकाणी थांबणार नाहीये. तर या एक्झाम्पलच्या नंतरही या घातांकावर आधारित अजून काही व्हिडिओज मी बनवणार आहे वेगवेगळ्या टाईप्सचे एक्झाम्पल्स घेऊन. हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, म्हणजे काही बेसिक गोष्टी तुमच्या क्लिअर होतील, फॉर्म्युले क्लिअर होतील आणि बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतात संपूर्ण व्हिडिओ पाहिला म्हणजे. मग तुमचा वेळ नक्कीच व्हायला जाणार नाही. चला सुरुवात करूया. हे पहिलं एक्झाम्पल आपलं 2चा घन गुणिले 2चा शून्यवा घात कंसामध्ये 4चा शून्यवा घात वजा 3चा शून्यवा घात बरोबर किती. खाली चार पर्याय दिले. तर नेहमी लक्षात ठेवा, कंस आपल्याला अगोदर सोडवावा लागतो बॉडमासच्या नियमाप्रमाणे, बरोबर आहे. तर आपण अगोदर कंसाचा विचार करणार आहोत. काय दिसतंय कंसामध्ये ऑब्झर्वेशन करा. शून्यवा घात दिसतोय, इकडे पण शून्यवा घात आहे. घातांकाचे नियम किंवा घातांकाचे सूत्र जर तुम्हाला माहित असतील तर पहा, या ठिकाणी शून्यवा घातांक आहे ना, तर आपण हे सूत्र वापरणार आहोत, ए चा शून्यवा घात बरोबर 1. आपला शॉर्ट व्हिडिओ पण आहे, तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओमध्ये गेलात आपलं चॅनल ओपन केल्याच्या नंतर तर तुम्हाला घातांकाचे मी सगळे सूत्र टाकलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सर्च केला तर तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. इथे मी एक्झाम्पल शिकवताना साईड बाय साईड सांगणार आहे. तर पहा, ए चा झिरोवा घात बरोबर 1, संख्या कोणतीही असो, घातांक जर शून्य असेल ना, घातांक याला पाया मानतात, याला घातांक मानतात, तर किंमत नेहमी 1 येते. तर त्या कंसाकडे या, पहा 4चा शून्यवा घात 1, कंसाची किंमत काढतोय आपण आधी, वजा 3चा शून्यवा घात बरोबर 1 आणि 1 वजा 1 किती, 0. आता ह्या शून्याने इकडे किती संख्यांना गुणा, उत्तर झिरोच येणार आहे, शून्यच येणार आहे. इकडची किंमत पण काढण्याची गरज नाही, बरोबर. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे 0, पर्याय क्रमांक 3. इतकं सोपं हे होतं. आता आपण या दुसऱ्या एक्झाम्पलकडे जाऊया. चला, इथे पण आपल्याला एक नवीन नियम शिकायचा आहे, तो घातांकाचा नाहीये. तर हे -1ची जी पॉवर आहे ना, -1चं मल्टिप्लिकेशन त्यावर डिपेंड तो आहे. नियम लक्षात ठेवा, -1 आहे पहा पायामध्ये आणि वरचे घातांक आहे. जर घातांक काय, जर घातांक विषम संख्या असेल, विषम संख्या कोणत्या माहिती असतील तुम्हाला, विषम संख्या 1 पासून सुरुवात होतात, 1 3 5 7 9 याप्रमाणे. जर यापैकी एखादा घातांक वरती असेल तर याची किंमत नेहमी वजा 1 येते, हे लक्षात असू द्या, नेहमी वजा 1 येते. आता घातांक जर समसंख्या असेल, समसंख्या माहिती आहे ना, समसंख्या 2 पासून सुरू होतात, 2 4 6 8 याप्रमाणे. जर घातांकामध्ये समसंख्या आली तर उत्तर नेहमी धन 1 येणार आहे, नेहमी लक्षात ठेवा. इथं उत्तर आपला धन 1 मिळणार आहे, इथं उत्तर आपला ऋण 1 मिळणार आहे, इथे घातांक विषम संख्या आहे, इथे उत्तर ऋण 1 मिळणार आहे, इथे उत्तर ऋण 1 मिळणार आहे.
मग इथे धन काय मिळतो? तर ऋण एक आपण दोन वेळा लिहिणार आहोत. ऋण एक गुणिले ऋण एक, ऋण ऋण धन होतो आणि म्हणून समघातांक असल्यानंतर उत्तर नेहमी धन एक मिळतं. आणि विषम घातांकाच्या वेळेला काय होतं की एक एक नेहमी शिल्लक राहतो, किती मोठी पॉवर असू द्या, घातांक असू द्या ऋण विषममध्ये, तर हा एक जो ऋण एक आहे ना तो नेहमी शिल्लक राहतो आणि म्हणून ते उत्तर नेहमी ऋण असतं, हे लक्षात घ्या. पण हा जो पहिला जो ब्रॅकेट आहे याची व्हॅल्यू आली ऋण एक, दुसऱ्याची पण आली ऋण एक, कारण हे विषम घातांक आहे, तिसऱ्याचाही विषम घातांक त्याची व्हॅल्यू ऋण एक, चौथ्याचा समघातांक याची व्हॅल्यू धन एक. आता पहा या दोन ऋणांचा धन एक एक एकच पण धन एक. आता या धन एकने ह्या ऋण एकला गुणलं, या धन एकने ह्या ऋण एकला गुणलं, एक एक एकच पण धन गुणिले ऋण ऋण येणार ऋण एक, आणि हा पुन्हा धन एक शेवटचा, एक गुणिले एक एकच पण तो ऋण गुणिले धन ऋण, पण आपलं उत्तर येणार आहे ऋण एक, हे लक्षात असू द्या. पर्याय क्रमांक 2. उदाहरण क्रमांक 3 पाहूया. निरीक्षण महत्वाचं असतं. पहा आपल्या लक्षात येते या ठिकाणी 18 पाया आहे आणि 18ला 1 2 3 4 4 घातांक आहेत. मग फॉर्म्युला नेमका कोणता वापरायचा? तर पहा ए चा यमवा घात, यमव्या घाताचा एनवा घात, म्हणजे ए ला 2 घातांक आहेत एकापेक्षा जास्त. अशा वेळेला आपण काय करतो, या दोघांचा गुणाकार करतो, म्हणजे a raise to m into n या दोघांचा गुणाकार. मग दोनच घातांक असतील असं नाही, दोन पेक्षा जास्त येऊ शकतात, 3 4 5 6 वगैरे काय येतील ते येतील. या ठिकाणी 4 आहेत म्हणजे चौघांचा गुणाकार करायचा आहे. तर आपल्याला असं लक्षात येते की या 4 घातांकामध्ये एक घातांक 0 आहे आणि 0 असा आहे की त्याने कोणत्याही नंबरनं मल्टिप्लाय केलं ना तर आन्सर 0च मिळणार आहे आपल्याला. म्हणजे या ठिकाणी चौघांचा जो गुणाकार आहे तो 0 येणार आहे. म्हणजेच काय मिळणार आहे आपल्याला, हा जो पाया 18 आहे याचा घातांक, या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे याचा घातांक असेल तो आहे 0. मग इथे कोणता फॉर्म्युला वापरायचा, तर a raise to 0 is equal to 1. पायाचा जर घातांक म्हणजे कोणत्याही संख्येचा घातांक जेव्हा 0 असतो ना तर ते व्हॅल्यू 1 येते, म्हणजे या ठिकाणी ही व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहे 1. पर्याय क्रमांक 4. फॉर्म्युला या ठिकाणी महत्वाचं फॉर्म्युला पाठ असणं गरजेचं आहे. चला आपण या एक्झाम्पलकडे येऊ. या एक्झाम्पलमध्ये आपल्याला हाच फॉर्म्युला यूज करायचा, हे लक्षात घ्या. इझी एकदम. A raise to 0 is equal to 1, घातांक 0 असला काय आन्सर 1 लिहून टाकायचं. काय येईल आन्सर पहा, इथे 1 येईल इन टू, इथे 1 येईल इन टू, इथे 1 येईल इन टू म्हणजे हा गुणाकार.
छेदामध्ये काय येईल पहा, 1, इथे अधिकचं चिन्ह द्या, इथे 1 येईल, इथे अधिकचं चिन्ह द्या, इथे 1 येईल. पहा वरती गुणाकार आहे, खाली अधिक आहे, हे विसरायचं नसतं परीक्षेमध्ये आपल्याला. बऱ्याच वेळेला तिथं आहे ना कमी वेळेत उदाहरण सोडवलं तर घाई होते, वरती गुणाकार दिल्यामुळे पटकन आपण खाली गुणाकार चिन्ह लिहिून मोकळे होतो, अँसर मिळत नाही आपल्याला. पहा आता आपल्याला अँसर काय मिळणार आहे, एक ने एकचा किती वेळा गुणाकार करा उत्तर एकच येणार आहे. म्हणजे अंशामध्ये 1 येईल आणि छेदामध्ये पहा 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3. आता आपलं उत्तर फायनल झाले, 103 उत्तर आले. यामध्ये आहे का शोधा, कुठेच उत्तर नाहीये, परंतु उत्तर तर असणार एवढं नक्की. मग आपल्याला काय करायचंय, हे पर्यायांना परत काय करायचंय, सिम्प्लिफिकेशन फॉर्म म्हणतो, म्हणजे त्याला पर्याय सोडवायचे आपल्याला आता, आणि उत्तर कुठे मिळते ते पाहायचंय. तर काय करायचं पहा, हा 1/3 हा 3चा व्यस्त आहे, हे तर उत्तर आपलं असणार नाही, विषय मिटला. हे पण नाही, या दोघांमध्ये चेक करायचंय आपल्याला. तर आपण काय करू, यातच थोडासा बदल करूया किंवा यामध्ये एक बदल करा. फॉर्म्युला पाठ असतील ना तर पटकन लक्षात येतं. या ठिकाणी एक फॉर्म्युला वापरायचा आहे आपल्याला, a raise to minus m is equal to 1 छेद a raise to plus m. म्हणजे ऋण घातांक असेल ना तर धन होतो, धन असेल तर ऋण होतो, नेहमी लक्षात घ्या, पोझिशन बदलते. मग तसं या ठिकाणी 3चा वजा 1वा घात आहे ना, 3चा वजा 1वा घात म्हणजेच काय, 1 छेद 3चा अधिक 1वा घात, 1 छेद 3चा अधिक 1वा घात या फॉर्म्युल्याप्रमाणे. तसं आपलं उत्तर आले 1 छेद 3चा 3चा अधिक 1वा घात. प्रत्येक संख्येला एक घातांक असतो, तसं या 3ला सुद्धा एक घातांक आहे तो ऑलरेडी. म्हणजे याचा अर्थ काय होतो, 3चा वजा 1वा घात म्हणजेच काय, 1 छेद 3चा अधिक 1वा घात, किंवा 1 छेद 3चा अधिक 1वा घात आपण कसा लिहू शकतो, 3चा वजा 1वा घात. कोणत्या फॉर्म्युल्याप्रमाणे, या फॉर्म्युल्याप्रमाणे 1 छेद एचा यमवा घात म्हणजेच एचा वजा यमवा घात, 1 छेद एचा यमवा घात बरोबर एचा वजा यमवा घात. इतकं सोपं फॉर्म्युले पाठ पाहिजे, लक्षात घ्या. चला एक्झाम्पल नंबर 5 पाहूया. उदाहरण क्रमांक 5, 3चा चौथा घात गुणिले 3चा वर्ग, कंसामध्ये पहा या दोन्ही नंबरला 0 घातांक आहे. बस आपला फॉर्म्युला कोणता वापरायचा कळला असेल तुम्हाला. आधी आपल्याला कंस सोडवायचा आहे बॉडमास रूल प्रमाणे, एचा शून्यवा घात बरोबर 1. या ठिकाणी उत्तर 1 येईल, 1 वजा 1, 1 वजा 1 0 येणार आहे. आता या शून्याने, या कंसाने, या शून्याने किती संख्यांना गुणा, उत्तर आपल्याला शून्यच मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे, 0 आन्सर, आणि सगळ्यांचा गुणाकार 0 येणार आहे. उदाहरण क्रमांक 6 पहा, ऑब्झर्वेशन केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की या ठिकाणी अपूर्णांक आहेत. आणि नेहमी लक्षात घ्या, उदाहरणामध्ये अपूर्णांक पाहिले ना तर मुलं कन्फ्यूज होतात, गोंधळतात. तर मग टेन्शन घ्यायची गरज नाही, आपल्याकडे घातांकाचे नियम जर आपले पाठ असतील ना तर काही अडचण येणार नाही. पहा या ठिकाणी मी तुम्हाला सांगितले ए चा शून्यवा घात बरोबर 1 हा फॉर्म्युला तर आपल्याला वापरायचा आहे. मग या ठिकाणी या संपूर्ण संख्येचं उत्तर येणार 1 अधिक याचं उत्तर येणार 1 वजा या फ्रॅक्शनचं अपूर्णांकाचं उत्तर येणार 1 बरोबर 5/6चा यमवा घातांक.
आता पहा, 1 अधिक 1 2, 2 मधून 1 गेला, उत्तर आलं 1, बरोबर 5/6चा यमवा घातांक. आता लक्षात घ्या, घातांक 0 असेल तरच दुसऱ्या बाजूला किंमत 1 असते. एका बाजूला किंमत 1 आहे म्हणजे इथं घातांक 0 पाहिजे, बरोबर आहे. हा घातांक 0 असेल तरच ही किंमत 1 मिळणार आहे. म्हणजे एम ची किंमत किती झाली? 0. हे पहा, ए म्हणजे 5/6 आणि हा एम म्हणजे 0 पाहिजे तरच हे उत्तर आपल्याला 1 मिळणार आहे. पण आपल्याला एमचं उत्तर मिळणार आहे 0, पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, चला अशा प्रकारे आपण आज या ठिकाणी 6 एक्झाम्पल खूप छान पद्धतीने पूर्ण केली. मला खात्री याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. तर आपण याच ठिकाणी थांबणार नाहीये, तर घातांक या विषयावर, या टॉपिकवर अजूनही आपण काही व्हिडिओज बनवणार आहोत, वेगवेगळ्या टाईपचे एक्झाम्पल्स घेऊन. याहीपेक्षा त्याची लेवल थोडी हार्ड असेल आणि मला नक्की खात्री आहे की तुम्ही नक्की वॉच कराल आणि आपल्या चॅनलशी कनेक्ट राहाल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला थांबूया आपण याच ठिकाणी. Thank you for watching.